राम राम.
राम काय चाललंय धायगुडे?
ए, लय बरं तुमच्या आशीर्वादाने.
आईला तोंडाचा वास सुटलाय, गु खाल्लाय काय?
लगा मार खायला लागलो. लगा तू कसं ते?
ह्याच्यासाठी तर ताट भरून आणलाय तुला. आज तोंडाचा वास सुटला तेव्हा गोड काय खाल्लं काय?
गुळ खाल्लं गुळ.
पण धायगुडे, तुम्हाला काय माहित आहे का?
हा.
घरातनं बाहेर निघालो. बर. घरातनं बाहेर निघालो.
हा.
तुम्हाला काय म्हणायचं?
घबराडा, घबराडा.
तुझ्या आई रडली होती का?
हा.
तुम्हाला काय सांगायचं आहे?
काय झालं?
माझी आई मेली.
अगो, लगा अवघड झालं.
लगा, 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 कसं काय?
आई मेली.
कसं काय?
आई मेली.
आई मेली.
हा. आई मेली, तुम्हा दोघांच्या आई आल्या.
आमच्या आई आल्या?
हा?
आमच्या आई गावाला गेली.
जीवा भावाचा मित्र आपण.
हा, बरोबर आहे.
एक पान असलं तर आपण तिघांनी खाल्लं.
खाल्लं, खाल्लं.
बरोबर आहे.
मित्र तिथे भावभाव.
हा.
एक पान असलं तर आपण तिघांनी खाल्लं.
बरोबर आहे.
जीवाला आधार दिला.
आधार, आधार.
बाळा, का रडतो म्हणली गोविंदा पाटोळे.
अरे, म्हणजे समजूत काढायला आली रे.
बरोबर आहे.
हा, हा, आल्या असतील.
तुम्हा दोघांच्या आया आल्या. मला काय म्हणल्या?
काय म्हणल्या?
का रडतो बाळा?
का रडतोय बाळा?
काय सांगायचं आहे म्हणलं, माझी आई मेली हो.
आई मेली म्हणलं.
मग तुम्हा दोघांच्या आई आल्या.
आया आल्या.
काळजी करू नका म्हणली. तुमची एक आई मेली.
मेली.
तर आम्ही दोघी तुमच्या आयासारखं.
अरे, आमच्या घरात तुझ्या घराण्याला तुझं धरलं नाही.
आमच्या आईनं आधार दिला, आधार.
आधार, आधार, आधार दिला, आधार दिला. आधार दिला.
आधार हो.
का गोधडीत पांघराय दिली?
आधार.
अरे, आधार दिला,
ह्याच कामाचा आहे तू.
आधार दिला.
आधार दिला.
दिला, दिला.
आता आई मेली.
हो.
पुन्हा आता 4 दिवस झालं.
बर.
और माझा बाप मेला.
अरे, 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 अरे.
माझा बाप मेला, काय करायचंय?
मग काय तर?
बाप मेल्यावर.
बाप मेल्यावर काय केलं?
माझा वडील आला.
बाप मेला आणि वडील आला. अरे, काय कळतंय का?
अरे, ह्याचा वडील आला.
हा, माझा आला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आई मला आल्या म्हणल्यावर.
ह्याचा वडील आला.
आला.
आणि ह्याच्या वडिलांना काय म्हणला?
काय म्हणला?
का रे गोविंदा बाळा, का रडतो तू?
का रे गोविंदा बाळा, का रडतो?
काय सांगायचं आहे म्हणलं, माझा बाप वारला.
अरे, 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 अरे. बाप
काळजी करू नको, एक तुझा बाप वारला तर आम्ही दोघं बापा समान आहे.
बर, बर.
आधार दिला.
आधार दिला, आधार दिला.
ऐका ना.
हो.
दिला, दिला.
असं 4 दिवस झालं.
बर.
तोवर माझी बायको मेली.
बायको मेली.
माझी बायको गावाला गेली.
माझी बायको मेली. मला काय गोविंदा पाटोळे? बायको मेली.
बायको मेली.
हा.
मग काय झालं?
तुम्हा दोघांच्या बायका आल्या.
हा.
माझं लग्न नाही झालं.
माझी बायको गावाला गेली बाबा. कशाला गेले माहिती आहे का?
तुम्हा दोघांच्या बायका आल्या आणि मला काय म्हणल्या?
काय म्हणल्या?
आपलं कसला काय?
लगा आमच्या
काय
तसं
अशा कशा रडत होत्या?
ए, आमच्या बायका, आमच्या बायका.
मला भान राही नाही.
आपल्या बायका नसते.
ए,
हा?
परदेशात असलेल्या.
मला का
आम्ही केला घेतोय कुत्र्या.
मग काय म्हणल्या?
दाजीबा.
दाजीबा.
काय झालं म्हणली.
काय झालं?
म्हणलं, वहिनी, माझी बायको वारली.
हा. वारली.
आणि मग तुम्हा दोघांच्या बायका आल्या.
आल्या.
दाजीबा.
दाजीबा.
काळजी करू नका.
काळजी करू नका.
तुमची जर एक बायको मेली असेल, काळजी करू नका.
एक बायको मेली असेल,
हा.
मी सांगतच नाही.
थोडं राहिले, थोडं थोडं राहिले हो.
लगा ए, श्यामा. श्यामा. ए, ए.
काय?
असं का करायला लागले ती येड्यावर?
लगा काय तर लगा आपल्या हे करायला लागले.
ए, गोयता पाटोळे.
कसं कोड्यात बोललो का कोड्यात?
तुम्हा दोघांच्या बायका आल्या.
हा.
दाजीबा.
दाजीबा.
तुमची एक बायको मेली असेल तर काळजी करू नका.
हा. हा.
मी सांगतच नाही.
बाबा, काय येड आहे काय रे?
सांगा मग.
किती आंधळताय कुत्री अहो.
मला ऐकवायला लागलंय. ऐकू वाटायला लागलंय.
मला का पुढचं काय तर सांगा की. हा?
घ्या डोगळ.
हा.
गेलो.
बर.
मग काय तुम्हा दोघांच्या बायका आल्या.
काय म्हणल्या?
मला म्हणल्या, दाजीबा.
दाजीबा.
काळजी करू नका.
आला जवळ आला आला. काळजी करू नका.
तुमच्या जर एक बायको मिली असेल, काळजी करू नका.
एक बायको मिली असेल, काळजी करू नका.
मी सांगतच नाही.
ऐकलं का? एवढं येतो आणि एवढंच करतोय लगा. सांग लवकर.
हे बाबा, सांग का लंगर लावू दे.
झाल्यावर तोडला तरी.
मला का सांग की मग.
सांगा लवकर बाबा.
तुला घरी जायचं असलं तर उरक.
लवकर.
उजळायला लागले.
लवकर सांडून द्या.
हा, सांडून द्या का बरोबर?
सांगून द्या म्हणलं.
दाजीबा.
दाजीबा.
काय बी काळजी करू नका.
काय बी काळजी करू नका.
एक जर तुमची बायको मिली असेल तर आम्ही दोघी
हा. दोघी लगा पुढं.
ए, चांगलं काय तर सांगते रे, पण टपकतंय.
माझी बायको नात्याने ह्याची बहीणच लागते.
अरे कॉलेजला भाऊबीज केली तर माझ्या बायको.
कडू चुलत्याला पण असा म्हणतोय तू. चुलताय केला का मी तुझा?
काय करत नाही तर काय करू?
सांगा लवकर.
या जायची जाऊ कडू. तू एक गोंधळाचा आहे. दाजीबा.
दाजीबा.
म्हणली, तुमची एक बायको मिली असेल तर आम्ही दोघी तुमच्या दोन्ही पण बायका समानच आहे.
हा. दोन्ही पण
बर, जाऊ, जाऊ. ओ करण पाटोळे, हे बघा, तुम्हाला काय माहित आहे का?
हा.
आपण झालो एकाला दोघं, दोघाला तिघ.
एकाला हा.
माणसाची म्हण आहे, मित्र मित्राला भेटे आणि मनाचा संशय. हसणं म्हणजे एक माणसाच्या जीवनाच्या शरीराला व्यायाम असतो.
व्यायाम आहे, बरोबर.
मित्र मित्राला भेटल्यावर माणसाचा काहीतरी विनोद होता.
बरोबर आहे.
विनोद म्हणजे एक हसण्यासाठी.
बरोबर आहे.
हसणं.
हो.
मग ह्याच्यासाठी आपल्या जीवाभावाचा मित्र शाहीर नंदकुमार पाटोळे चावशीकर त्यांना बोलून घेतलं पाहिजे.
घ्या, घ्या.
जीवाभावाचा मित्र आहे, त्यांना घ्या हाक मारून.
हाक मारून घेऊ.
ओ नंदा पाटोळे!
ए, संडासला बसलो ही जेवा.
काय झालं रे? सरळ सरळ म्हणता संडासला बसलो जेवायला.
आयला, हे तुझ्या डोक्यात मेंदू कमी आहे का?
हा.
काय झालं आता? सरळ मग तुम्ही संडासला बसलो या जेवायला.
अरे बाबा, मी मुंबईला आलो.
बर.
तसाच संडासला गेलो.
गेला.
तेवढा तुमचा आवाज आला.
आला, आला.
म्हणून म्हणलं मित्रांनो, संडासला गेल्यावर आता घरी जेवणारच होतो.
जेवणार.
म्हणून म्हणलं संडासला आलो, जेवायचा, या जेवायला.
असा म्हणला होय.
तुला काय वाटलं?
आम्हाला वाटलं संडासला जाताना ताट वाढवून देतो.
तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटत नेली. मी काय हागणदारीने फिरतो रे?
नंदा पाटोळे, झालेला विषय झाला.
झाला.
पण या ठिकाणी आपण काय मांडलंय?
हा, जागरण आणि गोंधळ.
जागरण. पण तुझं लगीन झालं पण.
हा.
तुझं जागरण झालं नाही, त्यातनं तुझी बायको.
अरे बरोबर आहे, बरोबर आहे. जागरण राहिल्यामुळे गोंधळ घरात.